नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, एकाच दिवशी दोन लोकप्रिय मालिका बंद झाल्यामुळे प्रेक्षक आता नाराजी व्यक्त करत आहेत. तर चला तर बघूया कोणत्या दोन मालिका या बंद झाल्या आहेत. मित्रांनो, सोनी मराठी वाहिनीवर जून दोन हजार एकवीसमध्ये सुरू झालेली गाथा नवनाथांची ही मालिका लोकप्रिय ठरली. तर या मालिकेचा शेवटचा भाग हा चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसारित झाला. या मालिकेमध्ये नवनाथांची जीवनकथा दाखवण्यात आली होती. दरम्यान सोनी मराठी वाहिनीवरची गाथा नवनाथांची या मालिकेसोबतच छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका देखील बंद झाली आहे. सोनी मराठी वाहिनीवरील ही देखील मालिका लोकप्रिय ठरली. दोन हजार बावीस पासून सुरू झालेली छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका लोकप्रिय ठरली. या मालिकेचे दोन पर्व पाहायला मिळाले. पण मात्र चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या देखील मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. तर मित्रांनो, या दोन्ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीच्या होत्या आणि या दोन्ही मालिका आता बंद झाल्यामुळे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मालिका चांगल्या होत्या आणि या मालिका बंद व्हायला नको पाहिजे होत्या, अशा कमेंट्स प्रेक्षकांकडून येत आहेत.